आजच्या या मोर्चावरून सत्ताधाऱ्यांनीही विरोधकांवर निशाणा साधलाय. सदोष मतदार याद्यांवर आमचाही आक्षेप आहे, असं हसन मुश्रीफांनी म्हटलंय. तर यादीतील दुबार तिबार नावं काढावीत अशी मागणी मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केली. तसंच आमचा मोर्चाला विरोध नाही अशी प्रतिक्रिया मंत्री Sanjay Shirsat यांनी दिली आहे.
आपल्या देशाची लोकसंख्या 140 कोटीच्या वर आहे, त्यातले एक 20% सोडले तर एवढे मतदार आहेत. आणि मग शेवटी काही प्रिंटिकल चुका होतात, काही मिस्टेक होतात आणि संधी असताना आपण हरकती घ्यायची त्यावेळी आपण घेत नाही. आणि मला वाटतं अशा चुका हे मला वाटते प्रशासन दुरुस्त करेल असं मला वाटते. आणि आजचा मोर्चा हा जर त्यासाठी असेल तर आमच्या सगळ्याच पक्षांची, मग युतीच्या सगळ्या पक्षांची सुद्धा अशी सदोष मतदार यादीवर निवडणुका घ्यायला आमचाही आक्षेप आहे. या याद्या दुरुस्त करायला आमची काही हरकत नाही.
दुबार तिबार नावं मतदार नसावी याकरता ऑलरेडी आम्ही निवडणूक आयोगाशी कितीतरी वेळा आम्ही या ठिकाणी आमची बाजू या ठिकाणी मांडली आहे. दुबार तिबार नावं कमी केले पाहिजे आणि खरं तर नव्याने मदर रोल तयार केला पाहिजे, ही मागणी आमची आहे.
त्यांनी आज जो काही मोर्चा काढलाय, निश्चितच याबाबतचा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निवडणूक आयोग हे घेणार आहे. म्हणून या मोर्चाला आमचा कोणत्या पद्धतीचा विरोध नाही. म्हणून एकदा ही सगळी घाण ज्याला म्हणतो आपण, दो चार चार ठिकाणी नावं टाकणे, काही बोगस नावं टाकणे, हे जे काही प्रकार आहेत ते थांबले पाहिजे, हे प्रत्येक नागरिकाचं मत आहे. जो मतदानाला जात नाही त्याच्या नावावर जेव्हा मतदान होतं त्या टायमाला एक आश्चर्याचा धक्का बसतो. आता हा कोणता पक्ष करतो का कार्यकर्ता करतो या वादात मी जात नाही, परंतु हे नसावं या मताचे आम्ही सुद्धा आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.